मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज. खिरोदा येथे शनिवारी झालेल्या अवकाळी पावसामुळे केळी बागायतीचे लाखोचे नुकसान झाले आहे. भरपाई मिळावी असे शेतकऱ्यांनी मागणी केली आहे.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.